बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आता मी इथं हजर असलं म्हणजे कुठल्या बाजूने सांगायची परिस्थितीच नाही ना, कारण शेवटी मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या 18 गावं हे kolhapur क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज 20 गावच्या हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिला आहे. तर या ठिकाणी या सगळ्याच गावांचा kolhapur शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
तर उद्या बैठक देखील होणार आहे, काय नेमकी तुम्ही
उद्याची बैठक आहे, मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान 4 पत्रकं या ठिकाणी दिलेत आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावलेली आहे. आज हद्दवाढीच्या संदर्भातली पण बैठक लागली असं मला समजलं, तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये याला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावांचा विरोध आहे आणि 2017ला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन kolhapur क्षेत्र प्राधिकरण 42 गावचं केलं आहे. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून त्याची केलं झाली आणि स्वनिधीतून विकास करा, स्वनिधीतून विकास होणार नाही. तर याच्यामध्ये 7 वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं या गाव संपूर्ण गावचा DPR तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि हा सगळ्या गावचा DPR करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक DPR करून त्याला एक किमान 2000 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा, जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा, अशा पद्धतीचं माझं निवेदन.
खरं तर संघर्ष ग्रामीण विरुद्ध शहरी असा संघर्ष पाहायला मिळतोय, तसाच संघर्ष Mahayuti तल्या लोकप्रतिनिधींमध्ये देखील पाहायला मिळतोय. आपण एका बाजूला हद्दवाढीला विरोध करतायत आणि राजेश क्षीरसागर
आपल्याच पक्षात घेतलेले आहेत.
हा फक्त Mahayuti तला संदर्भातला एकमेकाचा विरोध नाही. महाविकास आघाडीमध्ये जरी गेला तरी हीच परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये ग्रामीण भागातले आजी माजी आमदारांना विचारलं तर ती प्रतिमा त्यांना विचारून घ्या मुद्दाम आता माझ्या विरुद्ध आमचे सगळे राहुल पाटील असेल, त्यांना तुमची भूमिका काय विचारा, त्या ठिकाणी ऋतुराज पाटलांना त्यांची भूमिका काय विचारा. मला वाटते या ठिकाणी असं नाही आहे, महाविकास आघाडीमध्ये पण हद्दवाढ आणि हद्दवाढ विरोधी दोन गट आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही प्रिंट मीडियाची लोक आहे, ग्रामीण भागातले प्रिंट मीडिया इथं समोर असणारे माझ्यासमोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमच्यामधले सुद्धा, ह्यांच्यामध्ये सुद्धा दोन गट आहेत. कारण ग्रामीण भागातली आपला मुळात महाराष्ट्राची संस्कृती, ग्रामीण भागातील संस्कृती, शेती व्यवसाय, दुधाचा व्यवसाय, ही सगळी मंडळी स्वतःची उपजीविकेचं साधन आहे आणि या स्वतःच्या जमिनी उपजीविका साधन हे आहे असं राहावं. आणि मला वाटते कृषीप्रधान देशामध्ये आज नागरीकरण वाढायला लागले आणि शेती कमी व्हायला लागले. असं असताना आपला भर हा शेती उत्पादनावर ज्यादा द्या म्हणून आपण सांगतोय आणि एका बाजूला नागरीकरणासाठी तुम्ही जमीन मागायला लागला, शेती बंद करून जमिनी शहरामध्ये घ्या म्हणून लागायला, ह्याचा अर्थ काय?
ग्रामीण जनतेमध्ये
उद्या एका बाजूला ही बैठक आहे, मात्र या सगळ्या गावातील लोकांनी गाव बंदचा निर्णय देखील घेतल्याचं सांगितलं.
ते आत्ता या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं, त्यांनी एक बाबा आमचा विरोध आहे हे प्रतिमा दाखवण्यासाठी उद्या गावबंदाचं त्यांनी आंदोलन केलेलं आहे. उद्या असं व्हायला नको की एकतर्फी कुठंतरी चालू आहे असं नाही, प्रत्येकाचा विरोध आहे, प्रत्येकाला आंदोलन करण्याची आहे. मी आपणाला सांगितलं, मी ज्या ठिकाणचं लोकप्रतिनिधी करतो हे माझं मत आहे, माझं मत कोणावर आहे, त्या भागातल्या जनतेची विचार काय आहे तो बघूनच मी या ठिकाणी हा निर्णय घेत असतो. मी तुम्हाला सांगितलं आता शक्तिपीठ मार्गावर आहे, शक्तिपीठ मार्गावर सुद्धा दोन गट पडले का नाही? Mahayuti मध्ये पण पडले, महाविकास आघाडीमध्ये पडलं का नाही? जो तो लोकप्रतिनिधी ज्या मतदारसंघामध्ये काम करतो तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, तिथल्या लोकांचं जे धोरण आहे किंवा त्यांचं जे काय म्हणणं आहे त्याला अनुसरूनच काम करतो.